नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्वादसंपन्न या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण करणार आहोत Rava dhokla. त्यासाठी मी एक वाटी रवा घेतला आहे. याच वाटीनं रवा मोजून घेतला आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी दही घेतले. हा बारीक रवा आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाड रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता मी तो रवा एका बाउलमध्ये टाकून घेतला आहे आणि त्याच्यात दही टाकून घेऊ. आपल्याला आत्ताच पाणी घालायचं नाही याच्यात, अगोदर दही मिक्स करून घ्यायचं. दही कसं घट्ट पातळ आहे त्यानुसार पाणी कमी जास्त लागतं. अगोदर फक्त दही मिक्स करू. आता दही मिक्स करून झाले, याच्यात चवीनुसार मीठ घालू आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालू. पाणी घालून याला मिक्स करून घेऊ. बघू शकता असं झालंय आपलं मिश्रण. याला आणखी पाणी लागणार आहे, पण याला आपण आता 10 मिनिट झाकून ठेवू आणि मग नंतर जसं लागेल तसं पाणी घालून घेऊ. जोपर्यंत आपला रवा भिजतोय तोपर्यंत आपण इथे एक टीन तयार करून घेऊ, किंवा तुम्ही कुकरचा डबा पण घेऊ शकता किंवा ताट पण घेऊ शकता एखादं, आणि त्याला तेलानं ग्रीस करून घ्यायचं किंवा तेल लावून घ्यायचं सगळीकडे. आणि ते गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, तिच्यात पाणी टाकलं आहे आणि एक स्टँड ठेवलं आहे आणि याला झाकून ठेवू आपण आणि पाण्याला उकळी येऊ देऊ. हे सगळं रवा भिजतोय तोपर्यंतच करून ठेवायचं, म्हणजे रव्यामध्ये जेव्हा आपण इनो किंवा सोडा मिक्स करू त्यानंतर जास्त वेळ लागणार नाही. आता 10 मिनिट झालेत, बघूया आपला रवा थोडा फुलला आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालावं लागेल आपल्याला, घट्ट आहे खूप. यात थोडंसं पाणी घातलंय आणि याला मिक्स करून बघू. आणखी पाणी लागणार आहे याला आपल्याला, आणखी थोडंसं पाणी घालू. पाणी एकदम घालू नका, जसं लागेल तसं घाला.
आता आपलं बॅटर तयार झालं आहे. हे असंच ठेवा आपलं बॅटर, खूप जास्त घट्ट झालं तर ढोकळा फुलणार नाही. आता याच्यामध्ये आपण एक इनोची पुडी टाकून घेऊया. एक इनोचं पाऊच पुरेसं होतं याला. आणि त्याच्यावर एक चमचा तेल टाकू आणि याला मिक्स करून घेऊ. खूप जास्त वेळ याला हलवायचं नाही आहे इनो टाकल्यावर. बघू शकता आपला रवा फुलला आहे, इनो ॲक्टिवेट झाला आहे. लगेच याला टीनमध्ये ओतून घेऊ. खूप जास्त वेळ जाऊ द्यायचा नाही इनो टाकल्यापासून. इकडे आपल्या पाण्याला पण उकळी आलेली आहे. झाकण काढून बघू. बघू शकता पाणी उकळतंय. असंच पाणी पाहिजे आपल्याला उकळतं. त्याच्यावर आता हा केक टीन ठेवून घेऊ आणि याला झाकून 15 ते 20 मिनिट ठेवू. 20 मिनिट झालेले आहेत. आपला ढोकळा बघू आपण. बघू शकता इथे आपला ढोकळा तयार झालेला आहे. आपल्या सुरीला अजिबात काही चिकटत नाहीये. आता याला थंड होऊ देऊ. थंड व्हायला पण 15-20 मिनिट लागतात. आता थंड झाला आहे आपला ढोकळा पूर्ण. आता याला कट करून घेऊ. अगोदर याच्या कडा सैल करून घेऊ. बघू शकता खूप छान निघाला आपला ढोकळा, खूप छान फुललाय, जाळी पण छान पडली आहे. आता आपण याला कट करून घेऊ. ढोकळा पूर्ण थंड झाल्याशिवाय कट करू नका, नाहीतर व्यवस्थित कट होत नाही.
बघू शकता खूप छान कट होतोय आपला ढोकळा. बघायला जाळी खूप छान पडली आहे, खूप स्पॉन्जी झाला आहे आपला ढोकळा. आता याला फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी मी इथे उभ्या कापून मिरच्या घेतल्या आहेत, कोथिंबीर घेतली, पांढरे तीळ आणि कढीपत्ता, जिरं मोहरी घेतली. आता इथे गॅसवर एक कढई ठेवली, तिच्यात तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकू. मोहरी तडतडली की जिरं टाकू, मिरची टाकून घेऊ, कढीपत्त्याची पानं टाकू आणि याच्यात पांढरे तीळ टाकून घेऊ. याला हलवून घेऊ आणि कोथिंबीर टाकू. गॅस बंद करू आणि मग कोथिंबीर टाकू. आपली फोडणी तयार झाली. तुम्हाला जर याच्यात पाणी आणि साखर टाकायची असेल तर ती पण टाकू शकता, पण मी फक्त तेलाचीच फोडणी केली आहे. आपली फोडणी तयार झाली आता इथे. याच्यामध्ये एक चिमूटभर मीठ टाकून घेऊ फक्त फोडणीपुरतं, म्हणजे आपल्याला मिरची खाताना जास्त तिखट लागणार नाही. आता ही फोडणी ढोकळ्यावर ओतून घेऊ. छान सगळीकडे पसरवून टाकायची फोडणी. खूप छान असा ढोकळा तयार झाला आहे आपला. एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.